वलगन वलगन काढला काम. फेल झाले चिमण्यांचे.
ही बघा पिवळी पिवळी धमाक नुसती कडा आहे. ही बघा मच्छी बघा. नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, रात्रीचे वाजले ते म्हणजे 2 आणि तुम्हाला तर माहिती आहे की मी हा मस्जिद बंदरला गेलेलो. मस्जिद बंदरवरून आपला वाहण्यासाठी लागणारा पट्टा आणलेला. तो आज पट्टा आहे ना, तो पुरायला आलो, म्हणजे पुरून झाला, आता उभारला पण खुशीत उभारलेला आहे. आणि वल्गणीचा टाईम आहे, पाऊस पण येतोय. बघूया आता किती मच्छी भेटते ते आपल्याला. सोबत माझ्या अनिल दादा आहे, प्रणित दादा आहे, हर्षल आहे. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता काय भेटते ते बघूया. शक्यतो आमचा टार्गेट असणार आहे ते म्हणजे चिमण्यांचा टार्गेट असणार आहे. तो बघूया होते काय कंप्लीट. चला माझ्यासोबत.
एकच आहे दोन.
तर मित्रांनो, पाणी गेलेलं आहे. ही बघा खोशी आहे समोर आणि खोशी या तोंडासमोर आम्ही एक पट्टा लावलेला आहे. पाणी भरपूर गेला, मगाशी खूप पाणी होता. तर आता चाललोय मच्छी पकडायला, बघूया काय भेटतंय आपल्याला. तर
ते काय आहे पावसाची नाही बघा.
हा बघा पहिलाच आपला फेरीचा घसघशीत चिमणा. कुठं आहे चिमणा?
पावसाची
मित्रांनो, आज आपल्याला जास्त करून चिमणी बघायला भेटते. ही बघा सुरुवातच बघा, ही बघा खसखशीत सुरुवात झालेली आहे.
इथे इथं अक्षय इथं बघा. हे बघा मित्रांनो चिमणी.
चला कांगवा आली ते बघा.
पुढं बघ.
मित्रांनो आता चिमणी बघा, ही बघा उपेल झाले आणि चिमणीची साईज बघा कसकशीत.
तू कोणता खलती धरायला इथे?
पण दे दे बॅलर दे, बॅलर दे, बॅलर दे माझ्या नाही
इथं धरायला खलतीच दे, डायरेक्ट खलतीच दे.
पानसडाला फेक.
दे डायरेक्ट. त्याला बघते मी काय करणार आहे.
पाठी झाला होता.
चिमण्यांचे झाले उपेल.
ये बाबा इथं डब्बावरती ठेव. जवळ जवळ दोन चिमणे आहेत हो. डब्बा काढशील का नाही?
आखत पकड अक्षय.
दोन तीन आहेत बघ. आला बघ, एकच आला, एक गेला पाठी.
चिमणा आलेल नाही तर ही बघा कशी पकडले. आहे का हर्षल?
काढला काम. उपेल झाले चिमण्यांची बघ, वरती आली.
कुठं गेला, कुठं गेला?
घे.
कसला ठेवला चिमणा? आगे आगे आगे.
आणि मित्रांनो खरबा बघा कसला आहे समोर. मित्रांनो ही पद्धत म्हणजे एकत्र गोळा करण्याची पद्धत आहे, कारण आपण सर्व मच्छी एकत्र नेणार आहोत. त्यासाठी मी या ड्रमने पुढे पुढे ढकलते सर्व मच्छी, नाहीतर तुम्हाला वाटेल असं काय युनिक काय करतोय, काय नाही, आपली नॉर्मली पद्धत आहे ही बघा. आता याच्यातून पुढे पुढे मच्छी चाललंय, पण गेल्यावर दाखवच तुम्हाला मच्छी किती आले ती.
मच्छी पकडापकडी.
चला, युनिक पद्धत, पेरा पद्धत, पेरा. आता चिमणी बघा मित्रांनो, चिमणी.
दुसरा राहील का? पहिला हे घेतं, एका दुसरा राहील. थांब पाण्याला तू हात नको टाकू. उक्कल राहते रे खाली,
राहत आणणार के
उक्कल राहते.
येऊ दे, इकडची कडा हे बघा.
घे, आलाय ते घे, आलाय तेवढं घे. चल आका, तू तसं काय घेतस?
बघ राहतील ना.
उचाल उचाल. हे बाग
हे बघा
बघा, पेरीची खसखसवाली चिमणी. कांगवाल चिमणा, उधवणीचा चिमणा, चिमणा. आणि खरबा दाखवायचा, खरबा खरबा दाखवते, खरबा हा बघा कसला आहे चिमणा आणि खरबा खसखशीत. आलून बघ कसा आहे तो. बासला तुझी चिमणी चिमणी कसली साईज बघा मित्रांनो. बघा कसला साईजचा आहे बघा चिमणा पेरीचा. रेब नुसती रेब, पण चिमणी पण तेवढीच आहेत मित्रांनो. वल्गणीची पहिली चिमणी. एकदाच घेऊया पट्टवर, मग टेन्शन नाही.
इकडे जागा नाही खरं.
इकडं नाही करत तुला, इकडं नाही.
पाण्यावर चढताना.
बघ किती आली चिमणा रे.
पायाखाली.
हे चिमणा.
वलगन वलगन.
पेरत घ्यायचा, हे पेरत घ्यायचा हर्षद. मित्रांनो वलगन बघा, वलगन भरलाय भरलाय पूर्ण.
हे बघा, हे बघा, पुढे पण. चल पुढे चल, पुढे चल.
त्या साईडला जातो मी.
मित्रांनो ज्या गोष्टीसाठी आपण आलेलो त्या आमच्या मेहनतीसाठी यश मिळालं मेहनतीचं. हे बघा फल समोर बघू शकता, भरपूर चिमणे असे आलेले आहेत, बघू शकता पूर्ण हे भरलेलं आहे, सर्व चिमणे आहेत इथपर्यंत. तर आता वेटाल तो सर्व गोळा करतो, आता तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती चिमण्या आहेत ती, आणि नंतर ओतून दाखवतो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आता तर मजा येणार आहे कारण भरपूर चिमण्या आहेत. चला तिकडे गेला तो कम. हे बघा चिमणी बघा. चल, चल, पुढे चल. चला, सोड.
पुढे ते उडला तर काय जात असणार. आई जाऊ मला आज जरा येत होता हो, मच्छी भेटायचं ना आज बोल काय. आज त्या रेप आहे, त्या रेप गाडी मारण्याची.
ती बघ, ती बघ, हर्षल, ती बघ.
माझा टोलका तर कुठे गेला तर यार, मग मी धरला असता त्याला. बारका टोलका होता हो.
झोत भरला बघा आपल्या पट्ट्याचा.
किती झालं
काय कटला आलाय,
तेच कटलंच आहे.
कटला आलाय. हा
घे वरती वरती कमी कर.
पाठी गेली ना, पाठी गेली पुढे इकडे गेली. जाऊ इकडे गेली भेटते ते बाहेर बघ.
इकडे गेला.
तिघे ती मिरची, तिघे मिरची.
आणायला तू माझ्यासोबत राहा, माझ्यासोबत राहा इकडे.
हा पेरा टाक, हा पेर, हे मोठा पेरा आहे आतमध्ये, या पेरा टाक चालला उडव.
हा पाठी माझे आका दे, ते दोन आहेत बाबू.
एक मोठा आहे हो त्याच्या खाली. यो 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 अजून एक आहे, तू येईल वर.
चल थांब. झाला घरी झाला घरी कारखान्यात नसतो. थांब, हे पाठी घेऊन केली चिमणी ना जे हाल दाखवायची.
बघ ते कर आणि पाय त्याच्या लांब लांब पाहिजे.
मंडळी कशी वाटतात चिमणी? यासाठी रात्रभर मेहनत केली आणि भेटला यश.
एकदम मिरवू नको जास्त.
योगी योगी आनंद योगी योगी योगी
वलगन.
वरती खाली आका द्यायचा अबो
पाण्या या आता इकडे पाण्या
थांबत आखा नको मला.
आका इथे लावून घेऊ जाते नाही चालले.
आज कारण चिमणेच कमी आहे बघ. इकडे जमा करी डायरेक्ट 400 गोतला का बघ.
जाल काढी रे
कुठं तरी गेला मग तोल का होता
काय
काय कुठं
माझ्या बघा आता शेवटीचा भाग आला मित्रांनो.
आज आपला झाला. हा चिमणा मोठा मोठा आहे
कोलबीवर लक्षच नाही आपलं.
यायला ते
कोलबी त्याच्यात पण पडलेले, कोलबी तिच्यात पण.
यो का इथं आहे.
आम्ही कुठं आहे? काय
काय नाही या आख्यान तेवढी जाईल एकदाच वतली तर मोरूल दाखवा वरती नेऊ.
चाललं. मित्रांनो मच्छी गोळा करून झाले. आता आपण एक धुताना दाखवू किती मच्छी भेटली आहे ते आपल्याला. आपल्याला चिमणी भरपूर भेटली, तर बघूया किती भेटलीत. तर आता बघायला भेटेल थोड्याच वेळात. तरी
अरे कोशिन पट्टा आहे ना, तिथं जाळ टाकून जमते.
तर मित्रांनो, आपली मच्छी पकडून झालेली आहे. आता तुम्हाला दाखवतो किती मच्छी भेटली ती. मच्छी म्हणजे चिमणीच भेटली सर्व वलगणीची. आणि पाऊस काय पडला नाही जास्त, तरी पण आपण चिमणी भेटलेली आहे. ही बघा, आता दाखवतो तुम्हाला ओतून किती भेटली ती. भरपूर भेटली. चालतंय का नाही?
अरे द्याव हाले.
वरती घे ए.
नाही बरोबर. ही बघा, पिवली पिवली धमाक नुसती कडा आहे. ही बघा मच्छी बघा, नुसती चिमणी, खसखशीत अशी चिमणी, पेरीन भरलेली वलगणीची. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन एक व्हिडिओ घेऊन येऊ. Bye bye, take care.